12 घोडे या ठिकाणी होत असलेला हा पवित्र अर्पण सोहळा. ओ सर्वात मोठं पावता पूर्ण 12 घोड्यांना पुरेल असं जाणवं. श्री गोविंद प्रभो महाराज की जय. हे आपलं घ्या पावतं. श्री गोविंद प्रभू बाबाजींच्या 12 घोडे हे या ठिकाणी होत असलेला मंगलमय सोहळा रुद्रपुरातील सर्व संत महंत आचार्यगण या ठिकाणी 12 घोड्याचं तीर्थस्थान.
12 घोडे आले पाहिजे ना.
दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. पूर्ण 12 घोडे या ठिकाणी श्री प्रभू या घोड्यांच्या पाठीवरती बसून घोड्यांना चाली चाली म्हणायचे अशा प्रकारे या तीर्थस्थानाच्या ठिकाणी हा मंगलमय सोहळा. श्री प्रभू महाराजांनी घोड्यासारखा आवाज केला, घोड्याला टाचेने टाचललं आणि चाली चाली म्हणायचे असे कृष्ण गोविंदाच्या गजरमध्ये हा मंगलमय सोहळा. गोविंद स्मरण गोविंद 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 गजर ध्वनी.